जय हरी बंधू भगिनींनो, मी संचित तुळशीराम पवार आपले श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र व श्री विश्वकर्मा वास्तुशास्त्रमध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. बंधू भगिनींनो, वर्षभरामध्ये चोवीस एकादशी येत असतात. त्यात चैत्र महिन्यानंतर वैशाख महिन्यात येणारी चौथी एकादशी म्हणजे अपरा एकादशी. अपरा एकादशी ही वैशाख कृष्ण एकादशी या दिवशी येते. कृष्ण पक्षातील व वैशाख महिन्यातील ही दुसरी एकादशी. प्रत्येक एकादशीचे वेगवेगळे महत्त्व असते, तसेच अपरा एकादशीचे सुद्धा एक आगळे वेगळे महत्त्व आहे. तर चला तर बघूया मग आजची व्रतकथा अपरा एकादशी व्रत. अपरा एकादशीचे व्रत करून देवाची आराधना केल्याने मनुष्य सर्व पापापासून मुक्त होऊन विष्णू लोकात जातो. पौराणिक कथानुसार प्राचीन काळी महिध्वज नावाचा एक धार्मिक राजा होता. त्याचा धाकटा भाऊ वज्रध्वज अतिशय क्रूर, अनितिमान आणि अन्यायी होता. तो आपल्या मोठ्या भावाचा द्वेष करायचा. त्या पाप्याने एका रात्री आपल्या मोठ्या भावाची हत्या केली आणि त्याचा मृतदेह एका जंगलात पिंपळाच्या झाडाखाली पुरला. या अकाली मृत्यूमुळे राजा त्याच पिंपळावर भूताच्या रूपात राहू लागला आणि अनेक दुष्कृत्ये करू लागला. एके दिवशी अचानक धौम्य नावाचा ऋषी तिथून निघाला. त्यांनी भूत पाहिले आणि आपल्या अध्यात्म शक्तीने त्याचा भूतकाळ जाणून घेतला. त्याच्या तपश्चर्येच्या बळावर त्यांना या दुर्घटनेचे कारण समजले. ऋषींनी प्रसन्न होऊन त्या भूताला पिंपळाच्या झाडावरून काढून टाकले आणि इतर जगाच्या ज्ञानाचा उपदेश केला. दयाळू ऋषींनी स्वतः राजाला भूत योनीपासून मुक्ती मिळण्यासाठी अपरा एकादशीचे व्रत केले. त्याच्यापासून मुक्त होण्यासाठी भूताला म्हणजेच राजाला आपले पुण्य अर्पण केले. या सद्गुणाच्या प्रभावामुळे राजा भूत योनीतून मुक्त झाला. ऋषींचे आभार मानले. दिव्य शरीर धारण करून पुष्पक विमानात बसून स्वर्गात गेला. अशा प्रकारे अपरा एकादशीची कथा वाचल्याने किंवा ऐकल्याने मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो. अपरा एकादशीचे व्रत केल्याने मनुष्याला अपार पुण्य प्राप्त होते, संपत्तीचे वरदान मिळते आणि सर्व पापांपासून मुक्ती मिळते.
बंधू भगिनींनो, आपणास माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व सबस्क्राईब नक्की करा. आपल्यास कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर मोबाईल क्रमांक पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न नव्वद वीस या क्रमांकावर संपर्क करा. नक्कीच आपल्या शंकेचे समाधान करण्याचा प्रयत्न करू. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.